म्हणजे एक प्रकार नाही तर असे अनेक प्रकार आहेत. आदिवासीला संपवण्याचा मार्ग हा चालू आहे. आणि सर्रास आता तुम्हाला सांगायची गोष्ट म्हटलं, जास्त काही बोलायचं नाही. माझ्या हातात यादी आहे. हे पंधरा लोक हे मोखाड्याचे आहेत, मुळे फॅमिलीने महादेव कोळी आणि वारली समाजाच्या व्हॅलिडिटी घेतलेल्या आहेत. त्याच्यात मी आता दुसरी यादी काढलेली आहे, पावणे दोनशे लोकांची यादी काढलेली आहे. आदिवासी जागा बिगर आदिवासी होत नाही, परंतु आदिवासी बिगर आदिवासी सर्रास होते. त्याची मी पंधरा पासून यादी काढलेली आहे, पंधरा दोन हजार पंधरा दोन हजार पंधरा पासून मी यादी काढलेले, पावणे दोनशे लोकांची जागा आदिवासी जागा बिगर आदिवासी झालेलं आहे. पहिलं नाव आहे मनीषा निमकरताई, पहिलं नाव, पहिला नंबरला. सचिन शिंगडा म्हणजे खासदाराचा मुलगा, कित्येक वर्ष खासदारक्या भोगल्या, अशा लोकांनी सुद्धा आदिवासी जमिनी बिगर आदिवासींना विकलेल्या आहेत. ही पावणे दोनशे लोकांची यादी आहे. म्हणजे आदिवासीला कसं संपवायचं हे इथे मोठे षडयंत्र आहे, पण आपण एक नाही, त्याच्यामुळं ही परिस्थिती आहे. आज पालघर जिल्हा फक्त वसई विरार सोडलं तर इकडे सत्तर टक्के आदिवासी आहेत, परंतु आपल्यामध्ये अतिशय बिकट परिस्थिती आहे. तट गट पक्ष पार्ट्या अशा चालू असल्यामुळे त्याचा गैरफायदा घेणारे हे ह्या इथे बसलेले. आता हे कलेक्टर ऑफिस आहे, इथे सामान्य माणूस येऊ शकतो का? तिथे जाऊ शकतो का? अधिकाऱ्यांशी बोलू शकतो का? नाही. जा तुम्ही, तुमचं काम होते का? अहो साध्या तलाट्याकडे गेलं, ग्रामसेवकाकडे गेलं किंवा तहसील ऑफिसला गेलं तर तिथे आपली कामं होत नाही. आज पेसा कायदा एकोणीसशे शहाण्णव ला आला, त्याची इम्प्लिमेंट दोन हजार चौदा ला होते आणि ती झाल्यानंतर प्रत्येक ग्रामपंचायतीला पूर्ण पालघर जिल्ह्यातल्या जेवढ्या पेसा अंतर्गत असणाऱ्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीने एक दहा पुस्तकं दिली आणि सांगितलं गावाचा विकास कसा करायचा, गावाचे काय अधिकार आहेत. त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती झाली, गावाला अधिकार दिले, तर काय गावाला अधिकार दिले, त्याच्यामुळे ती दहा पुस्तकं दिली. ती पुस्तकं सुद्धा कधी दाखवली नाही. पेसा कमिटीचे कोणी असतील, इथे सरपंच सभापती कोणी असतील, सरपंच सदस्य वनग कमिटीचे लोक असतील, त्यांना माहिती आहे का कोणाला पेसाची दहा पुस्तकं? आज पेसाची दहा पुस्तकं थोडक्यात एक पिशवी जर घेतली तर बरं आहे, पिशवी घे मागची गाडीत पिशवी बघा, तुम्हाला लांबूनच आज पुस्तकं दाखवतो. ती दहा पुस्तकं आहेत. गावाचा विकास, गावात काय पाहिजे आणि काय नाही पाहिजे. कोणी येतो ना गावात काहीही उद्योग करतो. गावाला दिलेले अधिकार, आपण ग्रामसभेला जात नाही, ग्रामसभेला जाऊन बसत नाही. ग्रामसभा का आहे, ग्रामसभा कधी बघितली नाही. या पालघर जिल्ह्यामध्ये काकांच्या टायमाला काकांनी जी काय आंदोलनं केली त्या टायमाला, याच्या पूर्वी काकांनी आंदोलनं केली. बेळगावला एक कंपनी होती, ती कंपनी हटवण्याचं काम त्यावेळेस केलेलं आहे आणि ती कंपनी हटवण्याचं काम तेव्हा ग्रामसभेचा ठरावच घेतला, तेव्हा पेसा कायदा नव्हता, तरी सुद्धा कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये ती केस चालली, तिथे ग्रामसभेचा ठराव चालला आणि ती कंपनी हुसकून लावली आणि ती कंपनी गेली पुण्याला, डाऊ कंपनी. अशा सगळ्या गोष्टी त्यावेळेस होत होत्या. आता तर प्रत्यक्ष कागदावर आलं आणि कागदावर येऊन सुद्धा त्याची इम्प्लिमेंट नाही. मागच्या टायमाला या बुलेट ट्रेन बाबतीत, वाढवण बंदरा बाबतीत आंदोलन झाली. ग्रामसभा घ्यायच्या नाही, ग्रामसभा कलेक्टर लावतो. म्हणजे ही जर आपली अवस्था असेल, मागच्या टायमाला नारनवरे म्हणून कलेक्टर होते, आपल्या लोकांनी तो ताबा घेतला, खुर्चीवर आपला माणूस बसला, जनसुनावणी लावली होती आणि ती जनसुनावणी आपल्या आदिवासी महिलांना खुर्चीवर बसवून आणि ती जनसुनावणी घेतली होती. अशा पद्धतीने ह्या गोष्टी जर पूर्वीपारपासून होत आल्या असत्या, पण आता प्रशासन सांगते का हे आम्ही करणार. अरे आपले अधिकार प्रशासन कसे करणार? आमच्या गावात आमचं सरकार आपण म्हणतो, परंतु आपलं आपल्या गावात सरकार आहे का? आपण जागृत आहेत का? आपण जागृत होणं अत्यंत गरजेचं आहे. तर ह्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. घुसखोरी आहे, बोगस आहे, त्याच्यात आता नव्याण्णव वर्षाचे करार, नव्याण्णव नव्याण्णव वर्षाच्या करारावर जमिनी आपल्या, जिल्हा आदिवासी, गाव आदिवासी, पण तिथं आता बिगर आदिवासी किती आलेत नव्याण्णव वर्षाच्या करारावर, ते कागदावर नाही आलेलं. फक्त ही एक यादी आले पंधरा पासूनची, मी याच्या अगोदरची पण यादी मागवणार आहे. आमच्या इथे एक ट्रस्टी आहे, नाव घ्यायला मला काय अडचण नाही, गालतरा म्हणून आहे. शंभर एकर जागा आदिवासीची त्यांनी त्या ट्रस्टीच्या नावावर केलेलं आहे, शंभर एकर जागा. म्हणजे विचार करा, इस्कॉन, इस्कॉन, इस्कॉन मधल्या काळात इस्कॉन माहिती होतं, खिचडी पुरवण्याचं काम करत होतं. त्या इस्कॉननी ट्रस्ट आहे ती, पण त्यांनी शंभर एकर जागा आदिवासींच्या आमच्या वाडा तालुक्यात गालतरे गावात घेतलेल्या आहे. कोणीही बोलत नाही, कोणीही बोलत नाही. कामधंदा मिळाला, रोजगार मिळाला, अमुक मिळाला, पण तिथला शेतकरी उद्ध्वस्त केला याच्याविषयी कोणीही बोल-, बोलायला तयार नाही. आज गावातून काय चाललंय, वडोदरा एक्सप्रेस हायवे चाललाय, कॅरिडॉर चाललाय, अमुक चाललंय, तमुक चाललंय, असे हजारो प्रोजेक्ट या पालघर जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. आणि आता तर प्रत्येक ठिकाणी सगळी पुस्तकं. तुम्हाला मगाशी मी बोललो का पेसाच्या पेसाची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. ही पेसाची पुस्तकं आहेत, जसं पहिली दुसरीचा अभ्यास असतो तसे हे पेसाची पुस्तकं आहेत. ही दहा पुस्तकं त्या ग्रामपंचायतीने दिली, परंतु त्या ग्रामपंचायतीने कधी त्या पेसा कमिटीला दाखवली नाही किंवा सरपंचही त्या ग्रामसेवकाला बोलत नाही. जेव्हा ग्रामसेवकाला विचारलं जातं का बाबा ही पेस-, पेसाची, पेसाची पुस्तकं दाखव, तो म्हणतो काय बोलतो मागचा ग्रामसेवक निघून गेला ना, त्याच्याकडे असतील. अरे पण तुमच्या रेकॉर्डला असायला पाहिजे ना. ग्रामपंचायतचं रेकॉर्ड असते, त्या रेकॉर्डला नोंदी असतात आणि त्याच्यामध्ये याचे नोंदी असलेल्या जेव्हा दुसरा ग्रामसेवक येतो तो तिथला चार्ज घेतो, त्यावेळेस हे तपासायला पाहिजे त्या ग्रामसेवकाने. आणि तुम्ही आता ग्रामसेवकाला विचारायला शिका काही अशी पुस्तकं जी आहेत ही पुस्तकं कुठे आहेत दाखव, कारण याचाही पाठपुरावा मी केलेला आहे. त्याचीही हे चार एक दोन हजार चोवीस ला पत्र काढले पेसा विभागाला, विभागातून का बाबा ह्या पेसाची अंमलबजावणी काटेकोरपणे करा.
कारण गावात कोणी याचं कोणी नाही याचं. आज गावातल्या जागा विकायच्या जरी असतील तर ग्रामसभेची परवानगी लागते कंपल्सरी, तरी सुद्धा आपल्याकडं जागा जमिनी विकल्या जातात. दुर्दैव आहे आपल्या गावात एकी नाही. आज अनेक प्रकारचे सावकार ठेकेदार आपल्या गावात घुसलेत. दोन लोकांना ताब्यात घ्यायचं ना अख्ख्या गावाच्या विरोधात जायचं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. माझी एवढीच विनंती आहे का मी इथे आलो, मला जी बोलण्याची संधी झाली संधी दिली त्या संधीबद्दल आयोजकांचे आभार आणि याच्या पुढे सर्वांनी एकत्र यावं हीच विनंती मी करेल. कारण आज आपल्यामध्ये अठ्ठेचाळीस जमातीमधल्या पंचेचाळीस जमाती राहिल्या आहेत, एकूण एकशे साठ जमाती आहेत, परंतु त्यातल्या इथे आपल्याकडे फार कमी जमाती आहेत. पण आपण कुठेही कोणाचीही कुरघोडी न करता वादविवाद बाजूला ठेवून आपण एकत्र यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जोहार, जिंदाबाद, आपकी जय.
धन्यवाद मामा.